नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
नमस्कार, मी नागनाथ मोटे, जनस्वराज्य शक्ती या पक्षाचा गिरगाव पंचायत समिती गणातील अधिकृत उमेदवार आहे. आता प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आम्ही 5-6 दिवसापासून प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. मतदारामधून आम्हाला आमच्या जनस्वराज्य शक्ती पक्षाचे तिन्ही उमेदवार आम्हाला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. वास्तविक पाहता या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवीत असताना या मतदारसंघाच्या मूलभूत प्रश्नावरती आम्ही काम केलेलं आहे. मूलभूत प्रश्न कशावरती सोडवता येतील या दृष्टिकोनातून आम्ही मतदारापर्यंत तो मुद्दा मांडलेला आहे. मतदारामधून आम्हाला चांगला प्रतिसाद लाभत आहे. या मतदारसंघातून संख जिल्हा परिषद मतदारसंघ हा एक हाय व्होल्टेज मतदारसंघ आहे. गेले 40 वर्षापासून या मतदारसंघावरती संखच्या दोन पाटलांचं वर्चस्व कायम राहिलेलं आहे. आलटून पालटून सत्ता घ्यायची आणि सत्तेचा वापर आपली संस्था वाढवण्यासाठी करायचा हा या संखच्या पाटलाचा कायम एक व्यवसाय राहिलेला आहे. परंतु येथील जनतेमध्ये आम्ही गेलो, गेल्या 6 महिन्यापासून आम्ही जनतेमध्ये मिक्स झालो, जनतेचे प्रश्न आम्ही समजून घेतले आणि जनतेच्या भावना लक्षात घेता या निवडणुकीमध्ये जनस्वराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार व जनस्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, या महाराष्ट्राचे एक भविष्य म्हणून ज्यांना पाहिलं जातं ते आमचे नेते आदरणीय समीरदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली, तसेच जत पूर्व भागाचा एक बुलंद आवाज ज्यांनी या 2 वर्षामध्ये जतच्या पूर्व भागामध्ये प्रशासन पातळीवरती प्रयत्न करून सातत्यानं प्रयत्नशील राहणारे व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते आमचे नेते राजू सपकाळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढण्याचा आम्ही निर्णय घेतला. या मतदारसंघातून जनस्वराज्य शक्ती पक्षातून संख जिल्हा परिषद मतदारसंघातून सौ प्रियंका रघुनाथ सपकाळे, तसेच संख पंचायत समिती मतदारसंघातून बिरदेव शिवाजी खोत व गिरगाव गणातून मी स्वतः नागनाथ मोटे उमेदवार लढवत आहे. आज जर ह्या मतदारसंघाची परिस्थिती बघितली, संख हे तालुक्याची मागणी असणारं ठिकाण आहे. संख तालुक्याला मान्यता मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण सातत्याने प्रयत्न करतो आहोत. संखामध्ये आज जर बघितलं, संखामध्ये जर आज बघितलं तर कोणतेही विकास काम या संघमध्ये झालेलं नाही. फक्त सत्तेचा वापर स्वतःची संस्था वाढवण्यासाठी केल्यामुळं नागरिकांच्या प्रश्नाकडे ह्या संखच्या पाटलांचं कायम दुर्लक्ष राहिलेलं आहे. संख गावामध्ये जर आज फिरायला गेलो तर संखामध्ये गटारांची सुविधा नाही, ड्रेनेजची सुविधा नाही, अतिशय दुर्गंधी या शहर म्हणजे संख या गावामध्ये पसरलेली दिसून येते. अनेक महिलांच्यासाठी स्वच्छतागृहाचा ह्या ठिकाणी अभाव आहे. अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय नाही. नागरिकांना पिण्याचं पाणी नेण्यासाठी अनेक वाडी वस्तीत भटकंती करावं लागतं, ही दुर्दैव आहे.
राजकारणासाठी सातत्यानं यांनी वापर केला, परंतु नागरिकांचे प्रश्न सोडवले नाहीत. म्हणून या नागरिकांचे प्रश्न सुटावेत, या मतदारसंघाचा विकास ही सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही ह्या संघ निवडणुकीमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. संघ मतदारसंघामध्ये 13 गावं येतात. तिल्ल्यापासून शेवटचं अक्कलवाडी हे गावापर्यंत हा मतदारसंघ आहे. तर प्रत्येक गावामध्ये नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. अनेक नागरिकांना, अनेक वाडी वस्तींना पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही, रस्त्यांची सुविधा नाही, या ठिकाणी ड्रेनेजची सुविधा नाही, स्वच्छतागृहाची सुविधा नाही, आरोग्य केंद्राची सुविधा नाही. नागरिकांना एखादं पेशंट जर समज दवाखान्यात जायचं म्हटलं की सांगली मिरजेला जावं लागतं, एवढं मोठं दुर्दैव आहे. म्हणून आम्ही विनय कोरे सावकार आणि समीरदादांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आणि जनतेचा भरभरून आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. अक्षरशः वाड्या वस्तीच्या लोकांनी आम्हाला स्वतः बोलावून लोक घ्यायला लागले की तुम्ही आम्हाला भेटा, आम्ही निश्चितपणे तुम्हाला विजय करणार आहे, अशा पद्धतीचा जनतेने निर्णय केलेला आहे. आता ही निवडणूक एका बाजूने प्रस्थापितांची आणि दुसऱ्या बाजूने विस्थापितांची लढाई आहे. एका बाजूने संस्थानिक आहेत आणि दुसऱ्या बाजूने आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत. सातत्यानं या भागामध्ये काम करत असताना आम्हाला नागरिकांच्या वेदना जाणवल्या आणि म्हणून या नागरिकांचे प्रश्न सुटावेत म्हणून आम्ही निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. एका बाजूनं जर विचार केला, आता विरोधकांच्याकडे कोणताही प्रचाराचा मुद्दा राहिलेला नाही. त्यांना कोणाचं नाव घ्यावं लागतं, आमदार आणि खासदारांच्या किंवा शासनाच्या नावाखाली यांना मतं मागावी लागतात. परंतु आज आम्हाला जर ह्या मतदारसंघामध्ये फिरत असताना आमचे नेते राजू सपकाळे साहेब यांनी जी विकास कामं केली, अनेक गावामध्ये रस्त्यांचे प्रश्न सोडवले, कॉन्क्रीट करण्याची सुविधा निर्माण केल्या, पेविंग ब्लॉकची कामं केली, अनेक दलित वस्तीमध्ये पिण्याच्या पाणी सोय केली, हे आमच्याकडे फार मोठा मुद्दा आहे. परंतु विरोधकांच्याकडे कोणताही मुद्दा नाही. विरोधकांच्यामध्ये कोणताही आता सध्या जर प्रचाराच्या बाबतीत जर बघितलं, त्यांच्यामध्ये अनास्था जाणवत आहे, कारण लोकांच्या प्रश्नांना त्यांना सामोरं जावं लागतंय. परंतु जनतेमधून आम्हाला प्रतिसाद आहे, त्यामुळे निश्चितपणानं आम्ही या ठिकाणी विजय होणार आहे असा आम्हाला ठाम विश्वास आहे. संख मतदारसंघातल्या जनतेला आम्ही या ठिकाणी आश्वस्त करतो, आमचे नेते माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार साहेब आणि आमचे नेते महाराष्ट्राचे भविष्य म्हणून ज्यांना पाहिलं जातं समीरदादा कदम साहेब यांच्या भक्कम नेतृत्वाखाली या मतदारसंघाचा विकास करण्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि आम्ही जनतेला आवाहन करतो, येत्या 7 तारखेला आमच्या नारळाची बाग ह्या चिन्हासमोरील बटन दाबून संख जिल्हा परिषद मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सौ प्रियांका रघुनाथ सपकाळे व गिरगाव पंचायत समितीतून मी स्वतः नागनाथ मोटे आणि संख पंचायत समिती मतदारसंघातून श्री बिरोदेव शिवाजी खोत आम्हा तिन्ही उमेदवारांच्या समोर नारळाचं बाग हे आमचं चिन्ह आहे. या नारळाच्या बाग या चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजय करावं असं या ठिकाणी जनतेला नम्र आम्ही आवाहन करतो. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी राजू सपकाळे. जनस्वराज पक्षाच्या वतीनं आम्ही तिन्ही उमेदवार या मतदारसंघामध्ये उभे केलेले आहेत. जिल्हा परिषदचे उमेदवार सौ प्रियंका रघुनाथ सपकाळे हे आहेत.
पण गिरगाव पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत नागनाथजी मोटे आहेत आणि वरचे संख पंचायत समितीचे उमेदवार बिरदेव खोते आहेत. आज आम्ही प्रचाराच्या पूर्ण अंतिम टप्प्यामध्ये आहोत आणि लोकांचा प्रचंड मोठा प्रतिसाद केवळ विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येईल हे आम्हालाही वाटत नव्हतं, परंतु आज लोकांच्यामध्ये जी भावना आहे, जी जी इच्छा आहे ती आम्ही खरोखरच पूर्ण केले आणि आम्ही लोकांना एक चांगला पर्याय, शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी ह्या सर्वांच्यामधून चांगले उमेदवार दिले आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये अतिशय चांगला पर्याय आम्ही आपल्याला दिलेला आहे. त्यामुळं आपल्या सर्व मतदारसंघातील सर्व बांधवांना माझी विनंती आहे की आता नाही तर पुन्हा कधीच नाही. आणि हे धाडस हे फक्त तुमच्या सर्वांच्या जीवावर आम्ही केलेलं आहे, कारण 40 वर्षाच्या सत्तेला आव्हान देणं हे फार जवळजवळ अशक्यच गोष्ट होती, परंतु आम्ही ते धाडस केलं आणि सामान्य जनतेच्या आशीर्वादानंच हा निश्चितच आम्हाला विजय प्राप्त होणार आहे. परवा 2 दिवसापूर्वी आमची रॅली आम्ही आयोजित केलं होतं. बऱ्याच पक्षांची आम्ही अवस्था बघितली की इथं काही पक्ष आहेत, बऱ्याच लोकांना काही स्वतःचे कर्मचारी आणि काही भाड्यानं लोक आणावी लागतात, परंतु आम्हाला सहजरित्या आमच्या मागं हजारो कार्यकर्ते एका तासाभरामध्ये सर्व गोळा झाले आणि प्रचंड 20-25 गाड्यांचा ताफा आणि हजारो बाईक ह्या सर्व गोष्टीमधून आम्ही मोठी जंगी आम्ही रॅली केली आणि आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समीरदादा कदम साहेब यांनी स्वतः आले आणि आमच्यासोबत त्यांनी जवळजवळ अर्धा दिवस त्यांनी घालवला आणि अनेक कार्यकर्त्यांशी हितगुज त्यांनी साधलं, कार्यकर्त्यांना उत्साह त्यांनी वाढवला आणि पूर्णपणे मतदारसंघामध्ये एक आशादायी वातावरण निर्मिती झाल्याचं स्वतः दादांनी मान्य केलं. त्यामुळं आपल्या सर्व मतदारांना माझी विनंती आहे की गेल्या अनेक वर्षापासून आम्ही 20 वर्ष झाली जवळजवळ ह्या मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं आम्ही केलेली आहेत, अनेक कामं मार्गी लावले आहेत. आता रात्रीच मी एका सहज बेवर्गी गावामध्ये BMC मंदिराकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता मी 2014 मध्ये केलेला आहे. म्हणजे आजच्या 10-11 वर्षापूर्वी जो रस्ता मी केला होता आजही जाऊन बघितलं आहे तसंच ते काम आहे, त्याची चमक सुद्धा अजून कमी झालेली नाही. आम्ही कामं नुसता केली नाही तर ती कामाच्या गुणवत्तेची सुद्धा काळजी घेतली, त्याचं ते उदाहरण आहे. आज बऱ्याच भागामध्ये आम्ही अनेक कामं जी केली आहेत आज सुद्धा 10-10 वर्षानंतर सुद्धा आहे तशीच आहेत. त्यावेळेला जी घेतलेली काळजी ते आज कुठेतरी आम्हाला जाणवतं आणि लोक आमचं तिथं गेल्यानंतर लोक नाव काढतात, बाबा तुम्ही हे काम केलेलं आहे आणि इतकं चांगलं काम केलेलं आहे. आज ह्या सर्व भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास कामं केल्यामुळं आणि सामान्य जनतेशी नाळ जोडल्यामुळं आज आम्हाला हा मोठा प्रतिसाद ह्या मतदारसंघात मिळत आहे. आणि बऱ्याच लोकांनी आम्हाला स्वतः फोन करून रात्री अपरात्री फोन येतात, दिवसातून कमीत कमी 500 ते 1000 फोन मला येतात की तुम्ही फक्त आमची भेट घ्या, आम्ही तुमच्यासोबत आहे.
आज बऱ्याच पक्षाकडून पैशाचा वारेमाप वापर केला जातोय, लोकांना पैशाचं आमिष दाखवलं जातंय, परंतु स्वतः जनता आम्हाला येऊन सांगत आहे की बाबा आम्ही तशा कोणत्याही आमिषाला आम्ही बळी पडणार नाही. आम्ही सुज्ञ नागरिक आहोत, आम्ही विकासाला मानणारे लोक आहोत आणि आम्हाला चांगला जो पर्याय आहे जनस्वराज्य शक्ती. मुळात जनस्वराज्य शक्तीचा जो उगम आहे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, म्हणजे जनतेचं स्वराज्य निर्माण व्हावं हे जे स्थापना केली, त्याप्रमाणे आमच्या पक्षाचे जे अध्यक्ष आहेत विनायकजी कोरे साहेब यांनी जनस्वराज म्हणजे जनतेचं स्वराज्य, जनतेचं स्वराज्य ह्या राज्यात यावं आणि जनतेचं राज्य ह्या राज्यात यावं ह्यासाठी पक्षाची स्थापना केल्या. त्यामुळं ह्या सर्व गोष्टींचा विचार केला तर स्वराज्य म्हणजे जनस्वराज्य म्हणजे जनतेचा पक्ष आहे आणि आपण सर्व जनतेने निर्माण करायचा तो पक्ष आहे. त्यामुळं आपल्याला सर्वांना मी मतदारांना विनंती करतो की ही वेळ पुन्हा कधीच येणार नाही, आता नाही तर कधीच नाही. मी एवढीच विनंती करतो, हा विकासाच्या मुद्द्यावर एक प्रामाणिक लोकांच्या जीवावर हे सर्व आम्ही करत आहोत. त्यामुळे आपण सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि आम्हाला भरघोस मतांनी विजय व्हावं. आता जवळजवळ विजय आमचा निश्चित झालेला आहे, तरी आपण कुठलीही कसूर न ठेवता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि आम्हाला आशीर्वाद रूपी मतदान आम्हाला द्यावं, मी आपल्याला विनंती करतो.